नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली दिनेश कदम तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. कालच सोशल मीडियावर एक कविता ऐकली. महिलांवर जे अत्याचार अमानुषपणे होत आहेत त्या संदर्भात थोडासा एक लेख लिहिला आहे मी, माझं मत व्यक्त केलं आहे. उठो द्रौपदी शस्त्र उठालो, अब गोविंद ना आएंगे. हे महिलांवर होणारे अन्याय अतिशय निंदनीय आहेतच, यात वादच नाही. त्याचा जाहीर निषेध मी गाथा अभंगाची या माझ्या यूट्यूब चॅनलमधनं करते आहे. परंतु एक हरिभक्त म्हणून माझी ही पण जबाबदारी आहे की माझ्या गोविंदाबद्दल कोणी आक्षेपार्ह विधान करत असेल तर त्याचंही खंडन करणं. महिलांवर हो होणाऱ्या अत्याचाराच्या घटना मन व बुद्धी सुन्न करणाऱ्या आहेत. माणुसकी, मनुष्यत्व लयाला चाललंय की काय असं वाटतंय कधी कधी. या निमित्ताने समस्त भगिनींसाठी समस्त भगिनींसाठी व सगळ्या बांधवांशी थोडं हितगुज करावंसं वाटलं, म्हणून हा लेख प्रपंच मी केलेला आहे. कसं आहे सख्यानो, शारीरिक ताकदीसाठी karate, martial art, self defence हे तर सगळं शिकता येतंच, पण मन सशक्त होण्यासाठी, मनातून ताकद येण्यासाठी लहानपणी आपण मुलींना छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महाराणी ताराबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, राणी दुर्गावती, अहिल्याबाई होळकर अशा भारताच्या इतिहासातील अनेक वीरांगना आहेत, त्यांच्यावरील साहित्य वाचायला द्यावे, त्यांच्या गोष्टी सांगाव्यात. मुली आपोआप कणखर बनतात, हे स्वअनुभवातून सांगते आहे. या सगळ्या स्त्रियांनी इतिहास रचला, शून्यातून विश्व निर्माण केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्या प्रयत्नांना भक्तीची अभेद्य शक्ती दिली. आणि हेच आज आपण विसरून चाललो आहोत. आपण आई वडील म्हणून मुलांना सांगत असतो, चांगले शिका, मोठे व्हा, अमुक तमुक डिग्री घ्या. हे सगळे तर केलेच पाहिजे, याच्यात वादच नाही आहे. पण त्याचबरोबर आपली भारतीय संस्कृती, सभ्यता, भक्ती का आपण मुलांना शिकवत नाही? शिकवत नसू तर शिकवले पाहिजे. त्यामुळे सख्यानो, आजपासून आपण मुलांना आपला सनातन वैदु वैदी वैदिक हिंदू धर्म सांगूया, संस्कृतीचे भान देऊया. मग ती मुलगी असो की मुलगा, इतकी प्रभावशाली स्तोत्र आपल्या संस्कृतीमध्ये आहेत. विष्णू सहस्त्रनाम असेल, रामरक्षा असेल, हनुमान चालिसा आहे, मारुती स्तोत्र आहे. कुठलंही एक रोज स्तोत्र नित्यनेमाने मुलांना म्हणायला सांगा. तुम्हाला येत नसतील तर आधी तुम्ही शिका, मग मुलांना शिकवा. संकटे येणार नाहीत असं नाही आहे, ती तर जीवनाचं अविभाज्य भागच आहेत. पण त्या संकटांना सामोरं जाण्याची शक्ती या भक्तीमुळे आपल्याला मिळत असते. वर नमूद केलेल्या स्त्रियांना काहीच अडचणी नव्हत्या का? पण त्या त्यांना समर्थपणे सामोऱ्या गेल्या, कारण त्यांच्या जीवनात भक्तीचे अधिष्ठान होते. राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी आपल्याला दासबोध या ग्रंथात सांगतात, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेचे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय सारं काही व्यर्थच आहे सख्यानो. समर्थ आपल्याला इथे भक्ती आणि कर्म याची सांगड घालायला सांगत आहेत, परंतु आपण या संतांच्या पवित्र वचनांना विसरून गेलो आहोत. भक्ती विसरून फक्त कर्म करीत आहोत आणि कुठेतरी त्याचेच दुष्परिणाम समाजात दिसत आहेत. आणि वर म्हणत आहोत, उठो द्रौपदी शस्त्र उठालो, अब गोविंद ना आएंगे. इतके सोपे आहे का हो द्रौपदी होणं? तिचा एकतरी गुण आपल्यात आहे का? याची पडताळणी आपण करतो का? द्रौपदी करारी होती, पतिव्रता होती, वेळ पडल्यास शस्त्र घेऊन लढण्यास सज्ज होती. तरीही अशा स्त्रीच्या मानसन्मानावर जेव्हा घाला घातला गेला तेव्हा पाच पतींपैकी एकही तिचे रक्षण करण्यास सज्ज नव्हता. अशा वेळेस तिने श्रीकृष्णाला हाक मारली, हे गोविंदा, हे नारायणा, आता तूच माझा तारणहार आहेस, तूच मला वाचव. अर्थात तिची भक्तीही तेवढी होती की गोविंद तेव्हा धावून आला. आपली भक्ती तेवढी आहे का? आपले देवाशी तेवढे समर्पण आहे का? जर ते नसेल तर त्या गोविंदावर, त्या श्रीकृष्णावर आळ घालू नका की तो येणार नाही. तो कुठल्या रूपात येईल, कसा येईल, तो कशा पद्धतीने तुम्हाला मदत करेल हे सांगता येत नाही. परंतु ते स्वीकारण्याची, त्याच्या कृपेला पात्र होण्याची क्षमता आपली आहे का, हे प्रत्येकाने याचा विचार करायला हवा. तेव्हाची द्रौपदी शालीन होती, सुसंस्कृत होती, वेदांना देवांना मानणारी होती. आता मात्र काळ बदललाय. आता आपण शस्त्र उचलण्याची गोष्ट करतो, परंतु आताच्या मुली घरातला झाडूसुद्धा उचलत नाही. खरंच अशा मुलींकडून द्रौपदी होण्याची अपेक्षा करणं कितपत योग्य आहे? खरं तर आपण स्त्रिया मल्टीटास्कर, मल्टी टॅलेंटेड आहोत. उगाच नाही दुर्गेला अष्टभुजा म्हटले जाते. दुर्गा सप्तशती नामक ग्रंथात देखील याचे प्रमाण आहे. विद्या समस्ता सवदे विभेदा, स्त्रिया समस्ता सकला जगस्तु.
सगळे देव देवीला सांगतात की संपूर्ण विद्या तुझीच भिन्न भिन्न स्वरूपे आहेत. जगतामध्ये जेवढ्या स्त्रिया आहेत त्या तुझीच रूपे आहेत. मधुकैटभ, महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, रक्तबीज, शुंभ निशुंभ इतक्या पराक्रमी, शक्तिशाली परंतु विकृत असणाऱ्या राक्षसांचा देवीने वध केला आहे. परंतु आताच्या स्त्रियांनी मात्र त्यांच्या या अष्टभुजाच छाटून टाकलेल्या आहेत असं मला वाटतंय. स्वतःमधली शक्तीच विसरून गेले आहेत. अर्थात आजकालची लाईफस्टाईल चॅलेंजिंग आहे, परंतु सावित्रीबाईंच्या वेळेस काळ कसा होता जरा आठवून बघा. झाशीची राणी लक्ष्मीबाई लहान बाळाला पाठीवर घेऊन कशी लढली असेल हे जरा आठवून बघा. शिवाजी महाराजांसारखा महान पुत्र घडवणाऱ्या जिजाऊ आईसाहेब बघा. आपण त्यांचे वंशज, त्यांच्या लेकी आहोत हे विसरू नका. शक्ती, भक्ती आणि ज्ञान या तिघांचा संगम करून आपले जीवन आपण समृद्ध करूया. माणूस म्हणून जगूया. उठो द्रौपदी शस्त्र उठालो, अब गोविंद आएंगे हे म्हणणं सोपं आहे, पण तिच्यासाठी गोविंद धावून आला. ती द्रौपदीही तशीच समर्पित आणि शक्तिशाली होती. तसं बनण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा कसा गोविंद येत नाही ते. असे जगण्याची प्रेरणा, शक्ती पांडुरंग आपल्या सगळ्यांना देवो ही त्याच्याच चरणी प्रार्थना करते आणि एक काव्य केलं आहे ते वाचून दाखवते. पेटून उठा मुलींनो, शौर्य गाजवा मुलींनो. पेटून उठा मुलींनो, शौर्य गाजवा मुलींनो. स्त्री तत्वाची लढाई आता स्वतःच लढा मुलींनो. स्त्री तत्वाची लढाई आता स्वतःच लढा मुलींनो. आपले मातृत्व ममत्व जागे करा मुलींनो. आपले मातृत्व ममत्व जागे करा मुलींनो. स्त्री शक्ती काय आहे आजमावून तर पहा मुलींनो. स्त्री शक्ती काय आहे आजमावून तर पहा मुलींनो. आपल्यातली ताकद आता तरी ओळखा मुलींनो. आपल्यातील ताकद आता तरी ओळखा मुलींनो. अंतस्थ परमात्माला जाणून घ्या मुलींनो. अंतस्थ परमात्माला जाणून घ्या मुलींनो. भक्ती आणि कर्म यांचा सुवर्णमध्य साधा मुलींनो. भक्ती आणि कर्म याचा सुवर्णमध्य साधा मुलींनो. बनूनी जगदंबा आता प्रकट व्हा मुलींनो. बनूनी जगदंबा आता प्रकट व्हा मुलींनो. बनूनी जगदंबा आता प्रकट व्हा मुलींनो. जय श्रीराम.